हॅलो, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या या सेशनमध्ये, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक असाच मॅजिकल आणि एकदम छान एक्सपिरियन्स शेअरिंग करणार आहोत आपल्या वीणाजींचा, ज्यांची आपल्या आयुष्यात चेंजेस आणले ह्या सगळ्या healing, tapping, mindprograming, life कोचिंगच्या दरम्यान. स्वतःचं जे फ्रस्ट्रेटेड व्हर्जन होतं ना, त्याच्यातनं एकदम अपलिफ्टेड, अपग्रेडिंग व्हर्जन तयार केलेलं आहे. आणि कसं केलंय, काय केलंय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, कारण की ह्या प्रवासात त्यांनी स्वतःला सरेंडर करून सगळ्या चेंजेस व्यवस्थितरित्या केलेले आहेत. आपण आता स्वागत करूया वीणाजींचं. येस वीणाजी, मी तुम्हाला स्पॉटलाइटवर घेतलंय, अनम्यूट केलंय, बोला. नमस्कार.
Thank you so much madam. नमस्कार.
नमस्कार.
आणि मी सांगू इच्छिते की मी ह्या जर्नीमध्ये जेव्हा ICHच्या जर्नीमध्ये किंवा healing मध्ये जेव्हा मी आले, याच्या अगोदर मला याच्याबद्दल काही माहिती म्हणजे युट्यूबवर वगैरे मी बघायची असं कधी ना कधी काहीतरी मॅनिफेस्टेशन कसं करायचं, आपले निगेटिव्ह थॉट्स कसे बाजूला करायचे हे बघायचे, पण कधी कन्सिस्टन्सी नव्हती किंवा तसं जमत पण नव्हतं करायला.
नव्हतं.
पण ह्या प्रवासात जेव्हा मी ह्या कम्युनिटी बरोबर आले बॅलन्स सिस्टीममध्ये, तेव्हा एक कळलं की पहिला तुम्ही मला सांगितलं, म्हणजे मला म्हणजे सगळ्यांनाच तुम्ही सांगता ते कम्युनिटीमध्ये की मेन म्हणजे आपली इथे कन्सिस्टन्सी पाहिजे, तर ते आपल्याबरोबर होऊ शकतं. तेच पहिलं नव्हतं, ती कन्सिस्टन्सी मेन पहिली आली.
बाप.
आणि जेव्हा या जर्नीमध्ये आली त्याच्या आधी मला सारखी भीतीने पूर्ण शरीर माझं व्यापलेलं होतं. म्हणजे थोडं जरी काय म्हणजे जसे प्रसंग झालेले पहिले माझ्यामुळे, माझ्याकडे परिस्थितीमुळे, तर त्याच्यामुळे ती जी भीती होती ती एवढी मनात रुजलेली होती की मी किती प्रयत्न केले, मला वाटायचं आपण पॉझिटिव्ह चांगलं राहायला पाहिजे, जे पाहिजे तिकडेच अट्रॅक्ट करायला पाहिजे मन, हे सगळं समजायचं, पण ते होत नव्हतं, फॉलो होत नव्हतं, माझं शरीर त्याला साथ देत नव्हतं, कारण ते चुकीचं होतं.
मला पाहिजे.
म्हणजे काय करायचं एक्झॅक्टली ते समजत नव्हतं. ते तुमच्या गायडन्स, हा ते तुमच्या गायडन्सने अगदी व्यवस्थितरित्या समजायला लागलं.
ते कळत नव्हतं. हां.
आणि म्हणून मला पहिल्याच सेशनमध्ये थोडं बरं वाटलं, शांत वाटलं. पहिलं मन जे धडधडायची छाती वगैरे ते शांत वाटल्यावर मला वाटलं इथे जर मी कन्सिस्टन्सी केलं, जसं मॅडम सांगतायत तसं ऐकलं, तर पुढे माझ्यावर काहीतरी चांगलं होऊ शकतं. आणि म्हणून मी हा निर्णय घेतला, हे ICH join झाले. त्याच्यानंतर आता ते जे निगेटिव्ह थॉट्स वगैरे आहेत एकदम कमी झालेले आहेत, खूप छान वाटतं.
वाह!
जे आता पण बघा, आज माझ्या घरी मुलीचं म्हणजे आजारी, म्हणजे ते आहे तिला थोडासा त्रास थोडा, पण जसं तुम्ही सांगितलं दुसऱ्यांना हील कसं करायचं, कसं करू शकतो, ते पहिलं आपण नाही म्हणजे आपली बॉटल भरल्याशिवाय दुसऱ्याला आपण देऊ शकत नाही.
<laughs> हां, हे महत्वाचं आहे.
पण आता तो कॉन्फिडन्स, हो, आता कॉन्फिडन्स आलाय की मी दुसऱ्याला पण म्हणजे थोडंफार काहीतरी करू शकेन त्यांच्यासाठी, ते बरं वाटतं.
आलाय. मस्त. हील करू शकतो.
आणि ते मी आज सकाळी ते केल्यानंतर मी बाहेर पडले आणि त्याच्यामुळे आता नंतर मी डॉक्टर, हो, तर ते पण आहे.
मस्त.
तर बिझनेसच्या बाबतीत बोलायचं, ती माझ्या मनात एवढी भीती रुजलेली की कस्टमर होतच नाहीये, एवढं मी करते तर का होत नाही, हा जो ब्लेम झोन होता जे आता कळायला लागलं.
हं.
पहिलं समजायचं नाही, पहिलं वाटायचं आपण करतोय ते बरोबर आहे, समोरची लोक, परिस्थिती, माणसं हे सगळं चुकीचं आहे, त्याच्यावर आपण ब्लेम झोन मध्ये यायचो.
<chuckles>
पण ह्या कम्युनिटीमध्ये आल्यानंतर ते समजायला लागलं, आपल्याला स्वतःला बदलून आपण समोरच्याला कसं बदलू शकतो, परिस्थिती कशी हाताळायची, हे सगळं मला इथे आल्यावर कळलं.
वाह!
त्यामुळे खूप thank you. याच्या अगोदर माझ्या एवढ्या, माझा आता एज 60+ आहे, मला याच्या अगोदर एवढं काही समजतच नव्हतं आणि मला वाटत नव्हतं की हे माझे मी करू, मला याचा काही फायदा होईल का, हे पण मनामध्ये निगेटिव्ह होते.
वाह!
पण म्हटलं जाऊ दे, असं करून करून आपण इथपर्यंत आलो, तर एक हे आहे ते कम्प्लीट करून बघायचं, आणि म्हणून मला आता बरं वाटतंय.
वाह!
नंतर चाइल्डहुड जखमा ज्या असतात, आपण लहानपणीचं आपलं स्वरूप म्हणजे असं आठवतच नव्हतं किंवा काही म्हणजे वाटत त्याच्याबद्दल काही माहितीच नव्हतं की हे चाइल्डहुडचे जखमा असतात त्या पुढे आपल्याला त्रास देतात, जर आपण त्याच्यावर कसं वागायला पाहिजे आणि तसं जर केलं नाही.
वुंड्स. काम नाही.
हा, पण ते पण इथे आल्यावर कळलं आणि त्यापासून पण खूप म्हणजे जे काही आपल्या नको आहे ते कसं रिलीज करायचं आणि जे पाहिजे ते अट्रॅक्ट करायचं, हे इथे बघण्यासाठी खूप चांगली संधी मिळाली.
हं, हं. हं.
त्याबद्दल खूप तुमचे आभार आहे.
मस्त. <chuckles> किती छान.
हो. आणि हा, मॉर्निंगला उठल्यानंतर आपलं कसं रेग्युलर जसं असायचं, मी पण एक बिझनेस करते, पण कन्सिस्टन्सी पाहिजे. माझे पण कोच तेव्हा सांगायचे की मॅनिफेस्टेशन करायचं, आपल्याला काय पाहिजे ते ॲड्रेस सगळं असायचं, पण ते कधीच फॉलो असं 2-4 दिवस केलं की परत काहीतरी व्हायचं आणि ते व्हायचं.
हं. <unintelligible>
पण हे आता समजलं, जसं तुम्ही बोलता ऑटो पायलटवर जायला पाहिजे, तसं आता टॅपिंग आणि healing जे आहे, hooponopono ही जी प्रेयर आहे ती एकदम ऑटो पायलटवर गेला. म्हणजे कुठे बाहेर, आता मी 2 दिवस बाहेर होते, पण बाकी जरी सकाळचं काही करायला मिळालं नाही तर ती प्रेयर तर कंटिन्यू चालू होती.
हं. Auto pilot. Wow!
हा, त्याच्यामुळे खूप बरं वाटतं.
मस्त.
म्हणजे जी भीतीची भावना होती ती पूर्णपणे निघालेली आहे आणि खूप छान वाटतंय. आणि मनीच्या बाबतीत बघाल तर मनीच्या बाबतीत जे आता मला कळायला लागलं की मी किती ब्लेम केलेला मनीबद्दल, की आपली जी भावना आहे पैशांबद्दल ती किती चुकीची होती, ते आता मला समजायला लागलं. आणि ते सगळं जे नको आहे ते रिलीज करून पुढे आपल्या मनीला कसं अट्रॅक्ट करायचं हे समजलं आणि त्याचा फायदा पण मला चांगला होतोय आता, हे दिसतंय मला.
मस्त. Wow! Great.
Thank you, thank you so much Amrutaji.
Thank you so much for sharing.
आणि ह्या जर्नीमध्ये आल्यानंतर हे सगळे फायदे झालेले आहेत आणि पुढे पण असे होणारच आहेत, ही आता एक आशा पण आलेली आहे. Thank you so much.
नक्की, नक्की. So so happy for you. म्हणजे आपल्या कमेंट्समध्ये तर कॉंग्रॅच्युलेशन्स लिहाच तुम्ही, कारण की काय आहे, देर आहे दुरुस्त आहे आपण म्हणतो ना तसं, की ठीक आहे नव्हतं माहिती, पण माहिती झाल्यावर चेंज करणे. नाही तर खूपशे लोक माहिती झाल्यावर पण हा बघू, करू, माझं नाहीये, मला जमणार नाही, या झोनमध्ये न राहता वीणाजींनी स्वतःला बदललं, स्वतःला तो परत दुसरा चान्स दिला आणि स्वतःचं एक अपग्रेडेड व्हर्जन स्वतःच तयार केलं.
हा.
तर हा खूप सुंदर प्रवास होता माझाही त्यांच्याबरोबर, कारण की त्या बिझनेसमध्ये फ्रस्ट्रेटेड होत्या. नंतर मग त्यांनी रिलेशनशिपचे चॅलेंजेस सांगितले, हेल्थ रिलेटेड सांगितले, मनी रिलेटेड सांगितले आणि जसं त्या म्हटलं तसं मनी वुंड्स असतात, तसंच चाइल्डहुड वुंड्स असतात. अगदी लहानपणापासूनच्या बऱ्याच खोलवर डीप झालेल्या जखमा असतात, सोल लेवललाही असतात. त्या जोपर्यंत हील होत नाही ना, तोपर्यंत करंट लाईफमध्ये जे हवेत ते रिझल्ट मिळत नाही, कितीही मॅनिफेस्ट केलं तरी. आणि हे जेव्हा तुम्ही हील करता तेव्हा तुम्हाला एफर्टलेस मॅनिफेस्टेशन होतं आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव वीणाजींनी घेतला. तर वीणाजी, आपल्याला जे सगळे बघतायत त्यांना तुम्ही काय सांगाल की हा प्रवास कसा करावा, कधी करावा आणि का करावा, हे सांगा.
मला वाटतं जसं मी युट्यूबवर पहिलं तुमचं बघितलं सेशन 99 रुपीज भरून, म्हणजे चला काय काय आहे ते जाणून तरी घेऊया असं म्हणून मी नंतर पुढे इथपर्यंत आले.
बघूया.
तर तसंच ज्यांनी हा व्हिडिओ बघतायत किंवा जेव्हा हे मॅडमचं कुठलाही सेशन बघतायत, फ्री म्हणा किंवा काही आहे ते, तर ते पुढे प्रवास कंटिन्यू करणं खूप गरजेचं आहे, तर त्याचा फायदा होऊ शकतो. नुसतं एकदा बघितलं हे होईल का माझ्याबरोबर, जसं मी पहिले होते तसं करून ते सोडून दिलं तर नाही होणार. याच्यामध्ये कंटिन्यू पाहिजे. आणि जर तुम्ही, मला वाटतं सगळ्यांनाच याची गरज आहे सध्याच्या युगामध्ये, आपण कुठेतरी भरकटत जातो, तर इथे जर आलो तर आपल्या आयुष्याला खरी किंमत समजते, आपल्याला आयुष्य कसं पुढे चांगल्या प्रकारे न्यायचं आहे आपलं आणि आपल्या फॅमिलीचं, ते इथे त्याच्यामुळे फायदा होतो. So thank you so much सगळ्यांनाच मी सांगेन.
Thank you, thank you.
आणि मॅडमचे तर तुमचे अमृता मॅडम खूप खूप आभार, तुम्ही या जर्नीमध्ये मला भेटलात आणि म्हणून मी इथपर्यंत आज आले आहे. Thank you so much.
Thank you, thank you. I am also so grateful की मलाही असे छान छान लोक अट्रॅक्ट होत आहेत because of the energy. Yes, तर ज्यांना कुणाला हे वर्कशॉप्स अटेंड करायचे आहेत, लेटेस्ट अपकमिंग वर्कशॉप अटेंड करण्यासाठी तुम्हाला करायचं हे आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे त्या वर्कशॉपची. तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपकमिंग वर्कशॉपची लिंक असते, वेगवेगळ्या आमच्या कोर्सेसचीही लिंक असते. तर डिस्क्रिप्शन बॉक्स नीट वाचा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आमच्या अपकमिंग वर्कशॉपमध्ये म्हणजेच EFT tapping for money या वर्कशॉपमध्ये जॉईन होता येईल. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला असं वाटतं की अरे आता फिनिश, आता काही होऊ शकत नाही, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा की येस, प्रत्येक वेळेस चेंजेस व्हायला तयार असतात. युनिव्हर्सही आपल्यासोबत अपग्रेड व्हायला तयार असतं जर का आपण ती तयारी दाखवली तर. Okay, thank you so much for watching this video. Congratulations तो बनता है, तर कॉंग्रॅच्युलेशन्स नक्की या व्हिडिओ खाली. भेटूया अशाच एखाद्या एक्सपिरियन्स शेअरिंग व्हिडिओ सहित किंवा EFT किंवा hooponopono video सहित. Thank you so much. Bye bye. Thank you.